नमस्कार शेतकरी मित्र हो, मी रोहन, आपण पाहतात शेती संगोपन. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गाय पालनाबद्दलची यशोगाथा. अशी यशोगाथा की ज्यांनी डिप्लोमा कोर्स कंप्लीट केल्यानंतर जॉब न करता व्यवसायाला प्राधान्य देऊन प्रति महिना सत्तर ते नव्वद हजार रुपये निव्वळ नफा कमवत आहेत. चला तर पाहूयात अमोल खंडागळे यांची यशोगाथा. मित्रांनो, जर आपण यूट्यूबवर नवीन असाल तर आपल्या शेती संगोपन चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, आपले नाव, पत्ता व मोबाईल नंबर सांगा.
अमोल देवीदास खंडागळे, राहणार संगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. नव्वद शहाण्णव छत्तीस झिरो नऊ एकोणनव्वद.
आपल्याकडे एकूण एच एफ गाय किती आहेत?
टोटल आता चौदा गाई आणि एक म्हैस.
आपण सुरुवात ही किती गायींपासून केली होती?
सुरुवातीला दोन आठ दोन हजार अठराला स्टार्ट केलेलं, एक एक गायपासून आता पंधरापर्यंत झाले.
या गायींपासून तुम्हाला दिवसाला किती लिटर दूध भेटतं?
दूध आता दोन्ही टायमात मिळून एकशे साठ लिटर असतं.
या व्यवसायामधून तुम्हाला प्रति महिना उत्पन्न तुम्हाला किती भेटतं?
एका महिन्याचं बिल आत्ता सध्या चालू रेट जरा एक अठ्ठावीस रुपये रेट आहे आम्हाला, फिक्स रेट आहे. अठ्ठावीस रुपये म्हणलं तर एक लाख तीस हजारापर्यंत महिन्याचं बिल निघतं. आता महिन्याला एक लाख वीसमधनं एक पशुखाद्य एक चाळीस हजार रुपये एक वजा होतं. नव्वद हजारातनं एक तीस हजाराचा चारा, म्हणजे चारा घरचाच असतो. आता सध्या यावर्षी पाऊस नसल्यामुळं जरा बाहेरून विकत आणावं लागतं.
मग आता ह्या गायी तुमच्या घरच्या आहेत का बाजारातून विकत आणल्या आहेत?
नाही, बाहेरून विकत. आता इथं बाजार आम्हाला सांगोला जवळ आहे, पण आम्ही काय सांगोला बाजारातून काय आसपासून जवळून घेतलेले आहेत, म्हणजे खरेदी केलेले आहेत.
या गायींसाठी तुम्ही शेडचं नियोजन काय केलेलं आहे?
शेड आणखी नाही, आता चालू केला, आता करायचा आहे शेड. मुक्त गोट्यात म्हणजे प्लॅनिंग आहे, मुक्त गोठा करायचा आहे आता एक महिना दोन महिन्यात करायचा आहे, आता नियोजन तेच आहे.
या गायींचं दूध देण्याचं प्रमाण किती आहे?
आता आपल्याकडं चोवीस लिटरपर्यंतची गाय आहे हायेस्ट. आता म्हणजे दूध आता संकलन कमी आहे, म्हणजे काय गाभ आहे त्या, काय आट म्हणजे आटवलेले आहेत, काय आता नवीन आलेले आहेत, त्याच्यामुळं लेवल सरासरी आता एकशे साठ लिटरची आहे.
दुधाला तुम्हाला किती दर भेटतोय?
दर आता अठ्ठावीस रुपये दर आहे, तीन पाच आठ पाच.
तुम्ही त्यांना चाऱ्यामध्ये काय खायला देता?
आता मका चालू आहे सध्या, मक्याचा. परत आता पाऊस काळ कमी असल्यामुळं ऊसाचा पण जोडीला चालू आहे, त्या जोडीला कडवळ, मका, ऊस.
दूध वाढण्यासाठी तुम्ही त्यांना कोणकोणते खाद्य व त्याचं प्रमाण काय देता?
हिंदुस्थानचं खाद्य असतं आपलं, हिंदुस्थानचं हिरा इंद्रनील चालू असते. हिरा दुधाच्या लेवलनुसार असते. एक गाय जर समजा दहा लिटर दूध देत असेल तर तिला साडेतीन किलोनं लिटरला आणि तिच्या मेंटेनन्ससाठी एक किलो, म्हणजे साडेचार किलो दहा लिटर दूध देणाऱ्या गायला.
आपला दिनक्रम कसा चालतो की सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही कशा प्रकारे नियोजन करता?
सकाळी साडेसहाला आम्ही उठतो. साडेसहाला उठल्यानंतर वडील आहेत ते म्हणजे हे घाण काढायचं काम करतात शेणाचं, आणि आम्ही दारानंतर पशुखाद्य, नंतर चारा, दोनच टाईम चाऱ्याचं नियोजन असतं, सकाळ आणि संध्याकाळ.
या गायींचं दूध काढण्याचं तुमचं टायमिंग काय असते, त्याचं नियोजन कसं असतंय?
सकाळ साडेसहाला चालू करतो, साडेसहा ते साडेसात मिल्किंग मशीन असल्यामुळे एका तासात धारा होतात. आणि संध्याकाळी पण हेच टायमिंग आहे, साडेसहा ते साडेसात.
मिल्किंग मशीनचा तुम्हाला काय फायदा झाला?
दूध म्हणजे हातानं काढायला त्रास कमी झाला पूर्ण, म्हणजे एका माणसावर आता धारा आपण हँडल करू शकतो, काढू शकतो. प्लसमध्ये टाईम वाचतंय, दूध जास्त निघतंय.
एका गायचे दूध काढण्यासाठी मिल्किंग मशीनला किती वेळ लागतो?
एका गायसाठी आता दुधावर आहे, गाय जर समजा दहा बारा लिटर दूध देत असेल तर तिला कमीत कमी एक चार ते पाच मिनिटात ती धार होते. मशीन ते आपण सेकंड घेतलेली आहे, डबल बकेटची मशीन आहे, सेकंड सेकंड घेतलेली आहे.
व्याल्यानंतर तुम्ही त्या गायींचं किती महिने दूध काढता?
आम्ही वेल्यानंतर सा तिसऱ्या महिन्यात तिला म्हणजे गाभ घालवतो, ते भरवतो तिला तिसऱ्या महिन्यात. तिसऱ्या महिन्यात तिथनं पुढं भरल्यानंतर एक सात महिनं, दोन महिने तिला रेस्ट असते.
तुम्हाला शेणखत किती भेटतं व त्याचा तुम्ही वापर कुठे करता का विकता?
शेणखत महिन्याला आता <clears throat> दोन ते अडीच ट्रेलर शेणखत मिळतं आपल्याला. नाही घरच्या शेतीला, घरचे डाळिंबाची बाग, बोरीची बाग असल्यामुळे घरी वापरून शिल्लक राहिलेले विकायचे.
या गायींना कोणते रोग वगैरे होतात का व त्यावर तुम्ही कोणकोणते उपाय करता?
रोग आता म्हणजे टेम्परेचर लगेच जरा जर नाही पशुखाद्य जरी खाल्लं काय झालं तर आमच्याकडे ते म्हणजे थर्मामीटर आहे आमच्याकडं, आम्ही टेम्परेचर चेक करतो. टेम्परेचर जर जास्त वाटलं तर चांगलं डॉक्टर जे आहे सांगोलमधून बोलवायचे त्यांना, आणि रेग्युलर डॉक्टर इथं जवळच्या आसपासचे असतात भरायला, किरकोळ काय जरी आजार झाला तर लगेच ते फोन केला का लगेच हजर राहते तिथं.
पावसाळ्यात तुम्ही विशेष त्यांची काय काळजी घेता?
पावसाळ्यात काळजी म्हणजे आजार म्हणजे दोन टायमाला पशुखाद्य आपलं चारायचं नियोजन दोन टायमिंगला असल्यामुळं आजारी पडाई काय म्हणजे शक्य चान्स कमी आहे, आजारी शक्यतो सहसा पडत नाही.
गायींच्या दुधामध्ये जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी तुम्ही कोणता उपाय करता?
मक्याचा चारा जास्तीत जास्त म्हणजे चालू ठेवण्याचा प्रयत्न असतो आमचा, म्हणजे चिकातली मका असते, त्याच्याबरोबर पशुखाद्याबरोबर मिनरल मिक्सचर, ॲग्रीमिन चिलेटेड चालू असते, परत कॅल्शियम चालू असते. जरा गाय नवीन व्याल्यानंतर विरबॅकचं ऑस्टोएट कॅल्शियम असते ते चालू असते रेग्युलर. आत्ता आणखी ही उद्योग वाढवायचा आहे आम्हाला, म्हणजे हाय हाही धंदा आणखी आत्ता आम्ही स्टार्ट केला आहे, दोन हजार जानेवारी अठराला स्टार्ट केला आहे. आणखी ही वाढवून आम्हाला मुक्त गोठा करून म्हणजे वाढवायला, धंदाच वाढवायचा आहे, आणखी मोठा करायचा. पंचवीस गाय करायचं म्हणजे नियोजन आहे, मुक्त गोठा करायचा आणि पंचवीस गाय.
शेतीला जोडधंदा म्हणून गायपालन केलं तर परवडतं का? तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही मेन धंदा आता हे करणार आहे, शेती जोडधंदा ठेवणार आहे. कारण कसं झालं आहे, बागांचं आता म्हणजे मररोग तेलकटानं म्हणजे बागांचं उत्पन्न रेट कमी, बाजारभाव चांगला मिळत नसल्यामुळं उत्पन्न घटलेलं आहे ते पूर्णपणे. अगोदर बा डाळिंब होतं, डाळिंबात जास्त प्रमाणात पीक आमच्याकडे चालतं, पण आम्ही आता तो जोडधंदा करून हे धंदा म्हणजे मेन करायला ठरवले आम्ही आता. नाही, धंदा चांगला आहे, सगळ्यांनी केलं तर म्हणजे चिकाटी लागते, स्वतः कष्ट करावं लागते, लेबर वगैरे ठेवून लगेच सुरुवातीला हे ॲडजस्ट होत नाही. स्वतः कष्ट केल्यानंतर काय अडचण नाही. पैसे आता मी आता इंजिनिअरिंग केलं, डिप्लोमा केलेला, जॉब बाहेर बघतोय दहा आणि पाच हजार रुपयावर जॉब करण्यापेक्षा आम्ही ते सोडून देऊन हे उद्योग निवडला आहे. महिना साठ साठ ते सत्तर हजार रुपये आता शिल्लक राहते, सगळा खर्च जाऊन, पेंट, पशुखाद्य वगैरे सगळं जाऊन, चाऱ्याचा हे जरी खर्च काढला तरी तेवढे पैसे आता शिल्लक राहतात. सर्व्हिस एक महिना दोन महिना बाहेर बघून आलो, काय जॉबचं काय म्हणजे पोझिशन खराब आहे पूर्ण, त्यामुळे ह्या धंद्याकडे वळलो आहे आम्ही. आता आईवडिलांच्या म्हणजे दोघांचं सहकार्य आहे. आता नंतर वाढल्यानंतर एक दोन लेबर ठेवून आपण स्वतः करून घ्यायचं.
खूप छान माहिती सांगितली. नक्कीच आपल्या सर्व मित्रांना ही माहिती आवडणार व त्यांना उपयोगी पडणार. पुन्हा एकदा आपला परिचय, नाव, पत्ता व मोबाईल नंबर सांगा.
अमोल देवीदास खंडागळे, राहणार संगेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव छत्तीस झिरो नऊ एकोणनव्वद.
जर एखाद्या नवीन शेतकरी बांधवाने जर हा व्यवसाय केला तर तुमचं काय म्हणणं आहे की त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं पाहिजे? किंवा असे बरेच बेरोजगार मित्र आहेत आपले की त्यांना जॉब नाही, तर त्यांनी हा व्यवसाय करावा, त्यांना परवडेल का?
त्याने हा उद्योग निवडला तर चांगला आहे, फक्त स्वतःची तयारी पाहिजे त्यांची करायची, कष्ट करायची तयारी असल्यानंतर काय अडचण येणार नाही.
गायींसाठी किती क्षेत्रामध्ये चारा करण्याची गरज?
चाराला जास्त जमीन म्हणजे एक दहा गायी जर करायच्या असतील तर एक एकर जरी क्षेत्र झालं, फक्त पाणी पाहिजे त्याला, पाणी असेल तर एका एकर क्षेत्रावर दहा गायी तुम्ही आराममध्ये हँडल करू शकता, काय अडचण येणार नाही. चारा काहीही विकत घ्यावा लागणार नाही. चारा आता आमचा सध्या एक ऊस एक एकर असतो कायम, म्हणजे ज्यावेळेस चारा बाकी आता मकावर आळीचं प्रमाण जास्त आहे, मग मका जर समजा नाही आली टायमिंगमध्ये तर ऊसा म्हणजे चा ता म्हणजे चारा घालतो आम्ही ऊसाचा. कडवळ हे असते इथे चालूच असते, पण त्यामधून जर गॅप पडला जरी वैरणीला क मका कडवळ हे सारखं चालूच असते, त्यात गॅप पडला तर मग ऊस आपला घरचा शेतीतला बाहेर विकत घेण्यापेक्षा बाहेर म्हणजे जे रेट जास्त आहे ते परवडत नाही ऊसाचा, मग आपल्या आपल्या शेतीतला चालू वापरायला मिक्स करून मका कडवळामध्ये मिक्स करून वापरायला जाते.
आपण दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
Thank you. पहिले आता जे आता म्हणजे दुसऱ्या वेळा आता गाभण आहे दुसऱ्यांदा, सुरुवातीला हिने एक वीस लिटरपर्यंत दूध दिलं, दोन टायमाला दहा दहा लिटर, वीस लिटरपर्यंत चालली. ही पण पहिल्या वेताला खरेदी केलेली, ही पण दहा दहा लिटर चालते, वीस लिटर चाललेली आहे सुरुवातीला. आता दुसऱ्यांदा गाभण आहे. ही तिसऱ्या वेताची, ही एक अठरा लिटरपर्यंत चालली आहे, बाहेरून खरेदी केलेली होती जरा.
ही तिसऱ्यांदा गाभण आहे आता. पहिल्या वेताला खरेदी केलेली आहे. हे वीस वीस लिटर चालते दोन टायमाला, वीस लिटर, दहा दहा लिटर एका टायमाला. ही पहिला आता का गाभण आहे, कालवडा. ही पाचवा महिना चालू आहे आता याला. ही दुसऱ्यांदा आता आठवलेली आहे. पहिल्या वेताला अठरा लिटर चालली, नऊ नऊ लिटर एका टायमाला, नऊ नऊ लिटर. ही म्हैस एक म्हणजे घरच्या दुधा खाण्याच्या दुधासाठी ठेवलेली आहे. एक अडीच तीन अडीच तीन लिटर चालते एका टायमाला. ही विकत आणलेली आहे. ही एकवीस बावीस लिटर चाललेली आहे दोन टायमाला. ही दुसऱ्या व्यताच आहे आता. ही जरा कमी चालते, अठरा लिटर पर्यंत चालते. ही पण दुसऱ्यांदा गाभण आहे आता. ही वीस लिटर चालली आहे, दहा दहा लिटर. ही चौथं वेत आहे आता. ही ही अकरा अकरा लिटर चालते एका टायमाला, अकरा लिटर. ही दुसऱ्यांदा गाभण आहे आता. ही दहा दहा लिटर चाललेली आहे पहिल्या वेताला. तिचं तिसरं चौथं येत आहे आता. ही पण म्हणजे भरपूर बा बारा बारा लेवल चाललेली आहे. ही पण एका टायमाला बारा बारा लिटर चालते. ही दहा दहा लिटर चालते आता सध्या. चालते.
मित्रांनो, जर आपल्याला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अजूनही आपण आपल्या शेती संगोपन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या सर्व नवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. हा व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.